सोलापूर-पुणे महामार्गावरील केगाव येथील पोलीस ट्रेनिंग स्कूलमध्ये प्रशिक्षण घेत असलेल्या तब्बल 170 प्रशिक्षणार्थी पोलिसांना अन्नातून विषबाधा झाल्याची घटना बुधवारी पहाटे घडली. ट्रेनिंग सुरू होण्यापूर्वीच प्रशिक्षणार्थींना सामूहिक नाश्ता देण्यात आला होता. काही वेळातच उलटी, मळमळ आणि पोटदुखीची लक्षणे दिसू लागल्याने गोंधळ उडाला. तातडीने प्रशिक्षण केंद्रातील अधिकाऱ्यांनी सर्व पोलिसांना सोलापूरमधील छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात दाखल केले. पोलीस अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार विषबाधा झालेल्या सर्व प्रशिक्षणार्थी पोलिसांची प्रकृती स्थिर असून ते शुद्धीवर आहेत. त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. राज्यातील विविध जिल्ह्यातून भरती झालेले सुमारे 1350 प्रशिक्षणार्थी पोलीस केगाव येथे प्रशिक्षण घेत आहेत. या घटनेनंतर इतर प्रशिक्षणार्थींच्या आरोग्यावर देखील लक्ष ठेवण्यात येत आहे.
म्हणजे विषबाधा?
नाही, लूज मोशन.
Loose motion. त्या व्यतिरिक्त अजून काय त्रास?
नाही, दुसरं काही नाही.
काय जेवण काय होतं?
काय नेहमी जास्त तेच, नेहमी असतं तेच.
नाही, म्हणजे पदार्थ काय होते त्यात?
वरण भात, चपाती, भाजी.
झालं असं काय?
काय माहीत नाही, मी तर आहे इकडे.
तुम्हाला काय त्रास जाणवला म्हणजे असं?
तेच लूज मोशन.
समजायला तेच.
हां.
काय नाव आपलं?
माझं सुनील सोळंके.
सुनील
सोळंके.
विषबाधा नाही. पोलीस प्रशिक्षण केंद्र सोलापूर येथे सकाळी रुटीनप्रमाणे शेड्यूल 5:30ला सुरू झालेलं होतं आणि जवळपास 6 ते आसपास काही पोरांना मळमळ जाणवल्याने आपण अशातले आपल्या इथे जवळपास 1350 पोरं प्रशिक्षण घेत आहेत. त्यातील जवळपास 170 आपण माहिती घेतल्यास 170 पोरांना मळमळ जाणवत असल्याने आपण त्यांना प्रिकॉशन्स म्हणून सिव्हिल हॉस्पिटलला तात्काळ दाखल केलेलं आहे आणि इथं आणल्यावर त्यातील जवळपास 15 पेशंटला सलाईन लावलेली आहे. बाकी सगळे नॉर्मल आहेत. OPD बेसवर ट्रीटमेंट चालू आहे.